हे द्यायला लागेल का इंट्रोगेशन?
जोरानं. बरं, मला एक गोष्ट सांगा, आपले जे रामटेक लोकसभा क्षेत्राचे जे उमेदवार आहेत, congress चे म्हणा आणि shovsena चे म्हणा किंवा vanchitbahujanaaghadiचे म्हणा, या तीन मधली मोठे मोठे फरक सांगा, ठळक ठळक फरक.
हां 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 हां, ठीक आहे ना. सर्वप्रथम तर सर्वांना माझा नमस्कार, जय भीम. माझं नाव रजत जयेंद्र BORKAR आहे, राहणं माझं रामटेकलाच आहे. जसं बाय एज्युकेशन बघितलं गेलं तर माझं इंजिनिअरिंग कंप्लीट आहे आणि मी एक एज्युकेशनल पूर्णच्या पूर्ण ग्रहण केलेला एक विद्यार्थी आहे.
हां हां
आणि मी बघत आहो की आमचे जे खासदार क्षेत्र आहे त्या खासदार लोकसभा क्षेत्रामध्ये सर्वोत्तम सर्वात चांगला अगर उमेदवार कोणी असतील तर ते म्हणजे की आपले किशोर गजभिये साहेब.
हम्म हम्म
जसं की अगर आपल्या सर्वांना माहिती आहे, अगर आपल्याला तुम्ही आपल्या मुलाबाळांना जर कोणत्या शाळेमध्ये टाकता तर त्या शाळेमध्ये काय बघून टाकता, तिथला टीचिंग स्टाफ बघून तुम्ही टाकता, बरोबर आहे.
हां
तिथले शिक्षक कसे आहे ते बघता. अहो तर मग लोकसभा क्षेत्र हे सुद्धा एक मुलंच आहेत आणि त्यांना लीड करणारे शिक्षक म्हणजे की एक खासदारच असते, बरोबर. आणि तेच जर शिकले सवरले नसतील, तेच जर चांगले एज्युकेटेड नसतील तर ते काहीतरी त्या क्षेत्राचा विकास होणार आहे. मागील 10 वर्षापासून आपले खासदार साहेब होते कृपालजी तुमाने साहेब, पण त्यांच्या नेतृत्वामध्ये फार तसं डेव्हलपमेंट काही झालेलं नाही. फार मोठे मोठे 6 विधानसभा क्षेत्र आहे जे आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये येतात, पण तरीही तिथल्या कोणत्याही प्रकारचा काही विजय किंवा काही खूप मोठ्या प्रकारचा विकास झालेला नाही. आणि ह्या सर्वांचा मधला जर फरक म्हटलं तर सर्वात पहिले तर ते सर्वप्रथम एक गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत, ठीक आहे. किशोर गजभिये साहेब हे एक्स कलेक्टर राहिलेले आहेत, त्यांना सर्व काही समजतात, काय चांगलं आहे काय वाईट आहे सर्व गोष्टी समजतात आणि त्याच्यासोबत ते वेल एज्युकेटेडसुद्धा आहेत, ठीक आहे. आणि आमच्या पूर्ण वंचितचा सर्वांच्या मॅनिफेस्टो पूर्ण प्रकारेमध्ये तयार आहे. जर किशोर गजभिये साहेब अगर यांना उमेदवारी देऊन अगर ते खासदार निवडून येतात, सर्वप्रथम तिथले जेवढे पण शाळा आहेत त्या सर्व जेवढे पण जिल्हा परिषद गव्हर्नमेंट स्कूल आहेत त्या सर्वांना एकदम प्रॉपर करण्यात येणार, ठीक आहे. जेणेकरून आपल्यासारखा गोरगरीब किंवा सर्वसाधारण परिवारातला व्यक्ती जाऊन त्यांचा मुलगा चांगल्या प्रमाणामध्ये एज्युकेशन घेऊ शकते. त्यानंतर जे रुग्णालय झाले, तिथले जे आपले गव्हर्नमेंट रुग्णालय आहे त्याच्यामध्ये काही डॉक्टर्स येत नाही, काही राहत नाही, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. अजून एवढंच नाही तर बाकी इतर गोष्टी सोडून फक्त आणि फक्त विकासाच्या गोष्टी हे मात्र किशोर गजभिये साहेबांकडून करण्यात येणार आहे.
बरं, नेमका फरक तुम्ही ना सांगितला नाही का, म्हणजे किशोर गजभिये साहेब, वंचितचे किशोर गजभिये साहेब आणि congress आणि shovsena चे जे उमेदवार आहे या दोघांमधली एज्युकेशन बद्दलचा फरक सांगा.
हां हां, <laughs> अगर बघितलं गेलं तर एज्युकेशनमध्ये तेवढं तरी काहीतरी बोलणार. आपण बघू शकतो की किशोर गजभिये साहेब कलेक्टर राहिलेले आहेत, तर तुम्ही त्यावरून अनुमान लावू शकता की ते किती मोठे लिटरेट असतील, किती मोठे एज्युकेशनल असणार, ठीक आहे. आणि त्याच्या अगर आपण बघून congress चे उमेदवार जे आपले राजू पारवे साहेब आहेत आणि आपले बबलू बर्वे साहेब जे आपले congress चे उमेदवार आहेत, ठीक आहे, यांच्या अगर कम्पॅरिझनमध्ये बघितलं गेलं तर किशोर गजभिये साहेबांचं एज्युकेशनही भरपूर आहे आणि त्यांना मेन म्हणजे तर गव्हर्नमेंटच्या थ्रू तर एक्सपिरियन्स आहे आणि समाजकार्याच्या थ्रूसुद्धा एक्सपिरियन्स आहे. त्यांनी गव्हर्नमेंटमध्ये जे जे दुविधा पाहिल्या आहेत ते मे बी राजू पारवे साहेबांनी आता बबलू बर्वे साहेबांनी बघितले नसतील, ठीक आहे. ते पूर्णच्या पूर्ण जेवढे पण समस्या आहे ते आपल्या किशोर गजभिये साहेबांनी बघितलेले आहेत.
बरं बरं, एक अजून फरक असा आहे की जे सरकारी गुन्हे लागलेले आहेत ते किशोरजी गजभिये यांच्यावर लागलेले आहे की congress आणि shovsena च्या उमेदवार ठेवलेले आहे त्यांच्यावर लागलेले आहे, कोणावर जास्त पोलीस केस आहेत याच्याबद्दलचा निष्कर्ष म्हणजे फरक सांगून द्या.
हा एक खूप मोठा फरक आहे. अच्छा, अच्छा, ते तर साहेब आपल्या सर्वांना माहिती पडतच आहे. आपण सर्व सोशल मीडिया, आपण सर्व सर्व आता युथ आहोत. आता आजकालचे जे पुराणी पिढी आहे ते सुद्धा आता व्हॉट्सअपवर आलेली आहे.
हां
आपण रोजच्या रोज दिवसानुदिवस पाहत आहोत की गुन्ह्याच्याबद्दल कोणाच्या तक्रारी निघत आहेत.
हां
मला तरी असं वाटते की congress वरचे जे आपले उमेदवार आहेत त्यांच्यावरती जास्त गुन्हे आहेत बाकी कोणापेक्षा.
हां
ते मलाही सांगायची गरज नाही, ते आपल्याला ऑलरेडी व्हॉट्सअपवरती रोल आउट होत आहे ते.
आणि हां, त्यांच्या ॲफिडेविटवर पण आहे, फॉर्म भरण्याच्या ॲफिडेविटवर सुद्धा 400 BC आणि तर त्या ते गुन्हे,
हां हां, त्यांच्यावरती फार मोठे गुन्हे दाखल आहे. तुम्ही जर कधी स्टडी कराल तर तुम्हाला त्याच्यावरती माहीत पडून जाणार.
तर लोकांनी कोणाकडे जायला पाहिजे? गुन्हेगाराकडे जायला पाहिजे, गुन्हेगाराला आपला उमेदवार घोषित खासदार बनवायला पाहिजे की म्हणजे एक पवित्र अशा उमेदवाराला खासदार बनवायला पाहिजे?
सरळची गोष्ट आहे ना सर, वेल एज्युकेटेड पर्सनलाच आपण सिलेक्ट करायला पाहिजे. कारण जर आपण कोणत्या गुंडाला या तर मग कोणत्या ज्याच्यावरती ऑलरेडी केसेस लागले आहेत, जर आपण त्यांना जर उमेदवारी दिला तर त्यांच्या काळामध्ये त्या गोष्टी फक्त वाढतील, कमी होतील नाही, बरोबर.
हां हां हां
आणि त्याच्याच अगर पर्यायामध्ये जर बघितलं तर आपले जे किशोर उत्तमरावजी गजभिये आहे, ज्यांनी BE केलं आहे, MA त्यांनी USA वरनं केलं आहे आणि LLB सुद्धा केलेलं आहे आणि ते IAS म्हणून रिटायर्ड आहेत. ठीक आहे
बरं, मी काय म्हणतो, जाती धर्मावर आधारित हे 2024ची निवडणूक झाली पाहिजे का?
सर, जाती धर्माच्या विषयावरती आतापर्यंत कंटिन्युअसली इलेक्शन आतापर्यंत BJP run करत आलेली आहे. त्या जाती कारणामुळे समस्त लोकसभेच्या आपल्या महाराष्ट्रापुरतंच नाही तर समस्त भारताचा सुद्धा विकास झालेला नाही आहे. आणि जर आपल्याला विकास पाहिजे आहे तर आपल्याला किशोर गजभिये साहेबांसारखेच एक चांगले अधिकृत उमेदवारांनाच मतदान देऊन त्यांना विजयी करावा लागेल.
बरं, धन्यवाद भाऊ.